मीच का सत्यभामा, मीच का रुक्मिणी, मीच का सत्यभामा, प्राजक्ताच्या सड्यावरून मीच भांडायचं? मीच का रुक्मिणी, मीच का सत्यभामा, प्राजक्ताच्या सड्यावरून मीच भांडायचं? मीच का द्रौपदी व्हायचं, मीच का द्रौपदी व्हायचं, लाज वाचण्यासाठी धाव धाव धावायचं? मीच का द्रौपदी व्हायचं, लाज वाचण्यासाठी धाव धाव धावायचं? मीच का असंख्य गोपिका, मीच का असंख्य गोपिका, रासलीलेतच गुंतून पडायचं? मीच का असंख्य गोपिका, रासलीलेतच गुंतून पडायचं? कृष्णा, तूही घे ना कधी रूप माझं, कृष्णा, तूही घे ना कधी रूप माझं. कधी हो राधा, कधी मीरा, कधी हो राधा, कधी मीरा, कधी रुक्मिणी, कधी भामा, कधी द्रौपदी, कधी गोपिका. कृष्णा, तूही घे ना कधी रूप माझं. कधी हो राधा, कधी कधी मीरा, कधी रुक्मिणी, कधी भामा, कधी द्रौपदी, कधी गोपिका. नाहीतर असं कर, नाहीतर असं कर, मलाही होऊ दे कृष्ण कधी. नाहीतर असं कर, मलाही होऊ दे कृष्ण कधी. दे तुझे मोरपीस, दे तुझी बासरी. कृष्णा, नाहीतर असं कर, मलाही होऊ दे कृष्ण कधी. दे तुझे मोरपीस, दे तुझी बासरी. आणि हो सुदर्शन चक्रही, आणि हो सुदर्शन चक्रही. धन्यवाद.
क्या बात! कृष्णा मीच का. सन्माननीय मंच यांना विनंती करते की सौ अर्चना धनंजय संबरकर मॅडम यांचं सन्मान आपण इथे करावा आणि यानंतरचे कवी आपल्यासमोर.